आणि आपण dharashiv जिल्ह्यामध्ये परांडा तालुक्यात आहोत. खूप भयावह अवस्था आहे. या जिल्ह्याचा दौरा केला तर महापुराने खूप नुकसान केलेलं आहे. जेव्हा आपण येथील लोकांशी बोलतो, त्यांच्या शेतावर जातो, त्यांच्या घरामध्ये जातो, तर अगदी मन खिन्न होऊन जातं. तर अशाच प्रकारे जर आपण या गावांमध्ये फिरलो तर खूप वाईट दयनीय अवस्था दिसते. आणि सोशल मीडियात एक वेगळा स्टंट आता सुरू आहे. आपण जर सोशल मीडियात गेलं तर खासदार omrajenimbalkar यांना टार्गेट केलं जातंय. त्यांनी मदत केली की स्टंटबाजी केली अशी चर्चा सोशल मीडियातले नेटकरी अगदी आलिशान गाड्यांमध्ये बसून उपस्थित करतायत. ओमराजे निंबाळकरांनी सोशल मीडियात फक्त व्हिडिओ प्रसारित केले आणि त्यांच्यावर टीका केली जाते. एसीमध्ये बसून किंवा मोठ्या चारचाकी गाडीमध्ये फिरून किंवा मोठ्या हवेलीत बसून ही कमेंट करणं खूप सोपं असतं. मात्र ज्या गावामध्ये ओमराजे निंबाळकरांनी मदत केली त्या गावात येऊन मदत करणं किती गरजेचं होतं आणि येथील लोकांचं जनजीवन किती विस्कळीत झालंय ते आपण वास्तव मराठीच्या माध्यमातून दाखवतोयच. पाहू शकताय, पूर ओसरला होता, मात्र रात्रीपासून पुन्हा एकदा पाऊस सुरू झालाय आणि असं पाणी साचायला लागलंय. प्रशासनाने पुन्हा ह्या लोकांना सांगितलंय की तुम्ही सतर्क राहा, परत तुम्हाला गाव सोडायला लागू शकतं. अशी एवढी वाईट परिस्थिती असताना सोशल ओमराजेंवर टीका सुरू आहे, तर ती टीका योग्य आहे का हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की ओमराजे निंबाळकरांनी मदत केली का की नुसती स्टंटबाजीच केली, हे आपण वडनेर या गावातील लोकांशी जाणून घेणार आहोत. कारण वडनेर या गावातच ओमराजेंनी मदत केली होती. ओमराजे निंबाळकरांना ओळखता का तुम्ही?
हो, ओळखतो.
ते तुमच्या पुरात मदत करायला आले होते.
हा, आलते आलते.
कुणाला मदत केली त्यांनी?
त्यांनी ते बंगल्यावरले माणसं काढले सगळे, पाण्यात शिरू शिरू बेजार झाले, ते पाईप ओढू सगळे दावत धरून तिथे वर गेले.
काय नाव आहे त्या कुटुंबाचं?
त्या कुटुंबात चौधरी.
चौधरी.
हो, आप्पा चौधरी.
आप्पा चौधरी.
हा.
मग आता ते सोशल मीडियात म्हणतात की ओमराजेंनी फक्त व्हिडिओ काढून हे केलं.
नाही ना, ते आले म्हणूनच आमचा खरं आम्हाला बचाव झालाय आमचा त्यांना. हा, त्यांना लय मदत भरपूर केलेली आहे आमच्यासाठी त्यांना.
ओमराजे आले होते का इथं?
आले आले होते, आले होते.
कधी आले होते?
पाणी आलं त्या महापुरात आलते, पुरात आलते,
त्या रविवारी का काय आलं तेव्हा
रविवारी
पुरात.
पुरातच आलेले होते. हो हो.
पुरातच आले होते. मदत केली का?
हो, आले. केली केली.
हा, केली केली मदत.
सोशल मीडियात सांगितलं जातं स्टंटबाजी केली खासदारांनी, मदत नाही केली.
मदत केली की त्यांनी.
ते आले होते का इथं?
आले होते.
आलते आलते,
पाण्यात उतरले होते का?
रात्री रात्री 2 वाजता उतरले पाण्यात.
उतरले होते.
रात्री 2 वाजता.
हा.
आणि मग त्यांनी प्रशासनाला काय मदत मागितली का त्यानंतर?
हा, मदत मागितली ना.
खासदार ओमराजेंनी स्टंटबाजी केली का?
केली होती ना.
मदत केली.
हा, बोटी बोलवले होते त्यांना.
कशा प्रकारे मदत केली? ते स्वतः पाण्यात उतरले होते?
उतरले होते ना ते, स्वतः उतरले होते पाण्यात ते.
उतरले होते. बाबा, तुम्हाला माहिती आहे का ओमराजेंनी मदत केलेली?
आम्ही जवळच होतो दोघ जण. फोटो आमच्या दोघांचा फोटोच होता दोघांचा.
जवळच होते तुमच्या दोघांचा. तुम्ही होते ओमराजेंबरोबर?
होतो की.
तो कसा थरार होता, कशी परिस्थिती आणि तुम्ही दोघांनी कशी मदत केली?
आत गेलो आम्ही, तिनं सोल ओढली, ती बोटी ओढून काढली.
हा, पाण्यात उतरले होते?
पाण्यात इतक्या पाण्यात उतरले.
आणि ते त्यांना हे गटकाळी खाल्ली की एक त्यांना.
पाण्यात बुडाले होते ते?
हा, वढताना.
ओढताना बुडाले होते.
हा.
आणि आता काही लोक म्हणतात, मुंबई पुण्यातली शहरातली लोक म्हणतात का ती मदत नाही, त्यांनी फक्त स्टंटबाजी केली.
स्टंटबाजी कशी केली? त्यांना आले म्हणून तरी सगळे यंत्रणा खाली आले.
बचाव झाला त्या माणसाचा.
नाहीतर कोणी
ओमराजे आले म्हणजे माणसाचा त्या बचाव झाला आणि कुणीच त्यामध्ये शिरत नव्हतं. काय दाडसाने त्यामध्ये गेला वरे आकडा टाकला त्या पुलावर, त्या बंगल्यावर हे हुक मारला आणि पुन्हा आत शिरून माणसं त्यानं काढले. तर ती जर येत नव्हता तर माणसंच निघली नसती. अजून एक तासभर नसती निघली तर माणसंच खाला झाली जागेवर.
ओमराजे नसते आले तर जीव गेला.
जीव गेला असता माणसात त्या. ते आलं मग साऱ्या माणसाची दक्ष त्यांनी घेतली. ते आलं म्हणून बचाव झाला.
पाण्यात होती हो साहेब, पाण्यात होती सगळी. आमचं लेकरू आंधळ त्या का तिथं बसवलंय, आता नेऊन वडतोय वडतोय. पाणी नरड्याला लागायला होतं, तेवढ्यात ना आम्ही बाहेर निघलोय. काय सांगायचं?
शिरला की माणूस.
हा, लय लय पाणी.
दाडसर.
मग आता जी लोक म्हणतात स्टंटबाजी केली त्यांना काय?
काही सुद्धा सगळं चुकीचं आहे. ती आला म्हणून बचाव झाला माणसाचा, ओमराजे आल्यामुळं. तर तो कुणसामध्ये शिरत नव्हतं, ती माणसं जर खालाच झाली जागेवर.
सोशल मीडिया असतो, सोशल मीडिया, मोबाईलवर लोक म्हणतात हे स्टंटबाजी, मदत नाही केली.
स्वतः अपघात होता जणू काय गडी असले म्हणे.
तुम्ही स्वतः होते. तुमचं नाव काय?
माझं नाव दादा आलदर. दादा आलदर.
दादा आलदर. तुम्ही स्वतः खासदारांबरोबर गेले ते?
मी स्वतः होतो बरोबर.
जत्रा का माणूस होता त्याच्यापाशी.
खासदारांनी स्टंटबाजी केली का?
उभा राहिले शेजारी, आम लोकांनी फोटो काढला आमचं, पण आम्ही दोघं तिकडे गेलो, सोला वाढल्या.
खासदार ओमराजे निंबाळकरांनी मदतीचा जो व्हिडिओ त्यांचा व्हायरल होतोय, त्या व्हिडिओमध्ये जे व्यक्ती दिसत आहेत तर ते हे व्यक्ती आहेत आणि ते स्वतः सांगतायत की आम्ही ओमराजे निंबाळकरांबरोबर होतो, खासदारांबरोबर होतो आणि आम्ही सोबत जाऊन त्या लोकांची मदत केली. याच गावामधील कोणत्या मळ्यात होते ते?
हे काय? हे काय?
गावातच.
हे काय कडेला गावाच्या?
वडनेरमध्ये होती.
त्याच बाजूला होते ते लोकं.
हा.
ह्याच बाजूला आले, वडनेरच्या कडेवर होती.
ती झाडं ही धावते ती वाढताना सोल.
तर आपण पाहू शकताय सोशल मीडियात दोन ओळीमध्ये लिहिणं सोपं असतं, परंतु प्रत्यक्षात लोकांना मदत करणं किती अवघड असतं हे आपण वडनेर या गावात आल्यानंतर आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केलेल्या कामाची पावती या ग्रामस्थाकडून मिळते. सोशल मीडियात कुणी काही म्हणत असलं तर प्रत्यक्षात मात्र ओमराजे निंबाळकर यांनी वडनेरमध्ये येऊन त्या कुटुंबाला मदत केली, प्रशासन बोलवलं, त्यामुळे बऱ्याच लोकांचा जीव येथे वाचलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Wadner, Paranda.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. vastav_marathi.